तुमच्या घरात सतत या न त्या कारणावरून कलह होत असतील, भांडणं होत असतील तर वास्तुशास्त्राने दिलेले काही उपाय तुम्ही नक्की करून पहा. तुमच्या घरातलं बदललेलं वातावरण पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. कोणते आहेत ते उपाय? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, काही घरांमध्ये वारंवार भांडणं होणं हे रोजचंच झालंय. अनेक घरांमधून या ना त्या कारणावरनं घरातल्या मंडळींमध्ये वादविवाद होत राहतात आणि त्यामुळे घरातलं वातावरण दूषित होतं. तिथे नकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणावर पसरते. ही नकारात्मक ऊर्जा घरात कुणालाही शांती मिळू देत नाही. सदस्यांच्या चेहऱ्यावर कायम तणाव पाहायला मिळतो. तुमच्याही घरात कधी अशी परिस्थिती निर्माण झाली असेल तर अत्यंत छोटे आणि घरगुती उपाय केले तर त्या कलहापासून मुक्ती मिळू शकते. त्यातलाच एक उपाय म्हणजे घरातल्या मंडळींनी दिवसातनं एकदा तरी एकत्र जेवावं. असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये सगळी मंडळी एकत्र येऊन जेवतात त्या घरात सुखशांती नांदते. जे कुटुंब एकत्र बसून जेवते त्या कुटुंबात सुखदुःखाच्या गोष्टीही आपापसात जेवणाच्या ठिकाणी केल्या जातात आणि त्यावर उपायही काढले जातात. घरातल्या सर्व सदस्यांनी एकत्र जेवल्यास सगळ्यांनाच सकारात्मक ऊर्जा मिळते. हल्ली धकाधकीच्या जीवनात आणि सगळ्यांचंच शेड्यूल बिझी असल्यामुळे रोज जरी शक्य झालं नाही तरी 2-3 दिवसातनं एकदा तरी सगळ्यांनी एकत्र जेवायला बसावं. त्यामुळे घरातल्या छोट्या सदस्यापासून ते मोठ्या सदस्यापर्यंत सगळ्यांना एकात्मतेची भावना निर्माण होते. आपण एकटे नाही होत, आपल्या समस्यांमध्ये आपलं कुटुंब आपल्यासोबत आहे ही भावना जगण्याला बळ देते. फक्त जेवताना कुठलेही वादविवाद होतील असे विषय मात्र काढू नये. त्यामुळे तणाव निर्माण होतो आणि खाल्लेलं अन्न व्यवस्थित शरीराला लागत नाही. तणावात अन्न घेतलं तर त्याचा लाभ होत नाही आणि म्हणूनच जेवताना काही सुचत नसेल तर काही बोलूच नाही, पण सगळ्यांसोबत जेवावं. कधी कधी शब्दांपेक्षा सुद्धा कृती मोठं काम करून जाते. म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये दिवसातनं एकदा सगळ्यांनी सोबत जेवण्याचा नियम बनवून बघा. काही दिवसातच तुम्हाला तुमच्या कुटुंबामध्ये झालेला बदल दिसून येईल. फक्त जेवताना टीव्ही लावून जेवू नका, नाहीतर कुटुंब एकत्र जेवतंय पण समोर टीव्ही चालू आहे, मग कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांचं लक्ष टीव्हीकडेच असतं. कोण काय खातंय आणि कोण काय खात नाही याकडे मुळीच लक्ष नसतं. स्वयंपाक करणाऱ्या गृहिणीने किती मेहनतीने स्वयंपाक केला याच्याकडेही कोणाचं लक्ष नसतं. म्हणून कुटुंबामध्ये प्रेम वाढवायचं असेल तर दिवसातनं एकदा तरी कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांनी येऊन एकत्र जेवावं. जेवताना वातावरण प्रसन्न राहील असा प्रयत्न करावा.
मंडळी, तुम्ही तुमच्या घरात दिवसातनं एकदा तरी एकत्र जेवता का हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. दुसरा एक उपाय म्हणजे स्वयंपाकघर हे आग्नेय कोपऱ्यात असावं असं म्हणतात. आग्नेय कोपरा म्हणजेच पूर्व आणि दक्षिण यांच्यामधला कोपरा. पण तुमचं स्वयंपाकघर तिथे नसेल तरी काळजी करू नका. तुमचं स्वयंपाकघर जिथे कुठे आहे तिथे स्वयंपाकघरामध्ये यज्ञ करणाऱ्या ऋषींचा फोटो लावा. त्यामुळे तिथला वास्तुदोष दूर होतो आणि संपत्तीच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतात. तसंच हा उपाय संकटासाठी प्रथमोपचार ठरतो. ज्या घरात स्वयंपाकघर आग्नेय दिशेला म्हणजे आग्नेय कोनात नसेल त्यांनी गणेशाचं चित्र घराच्या ईशान्य कोपऱ्यात लावावं. ईशान्य कोपरा म्हणजेच पूर्व आणि उत्तर यांच्यामधली दिशा, त्यामुळे सुद्धा वास्तुदोष दूर होतो. आता आणखीन एक प्रभावी उपाय जो आपल्या मानसिकतेवरही परिणाम करतो तो म्हणजे तुमच्या घरामध्ये तुमच्या संपूर्ण कुटुंबाचा एकत्र असा हसरा फोटो लावा. तुमच्या घरामध्ये तुम्ही अशा प्रकारचं आनंदी चित्र लावलं तर वातावरणात बदल होतो. येता जाता सगळ्यांची नजर त्या चित्रावर जाते, त्या फोटोवर जाते आणि कुटुंबामध्ये आपण एक आहोत ही भावना निर्माण होते. त्यामुळे घरात सकारात्मक वातावरण निर्माण होतं आणि घरामध्ये कितीही कलह असले तरी अशा प्रकारचे चित्र लावल्यामुळे ते कलहही दूर होतात. घर प्रसन्न ठेवण्याचा आणखीन एक उपाय म्हणजे घरातलं वातावरण सुगंधी ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी घरामध्ये कापूर अवश्य जाळा. तो कापूर भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम. घर सुगंधी ठेवण्यासाठी केमिकलयुक्त सुगंधित पदार्थांचा वापर करण्यापेक्षा भीमसेनी कापूर हा कधीही उत्तम पर्याय आहे. तुम्ही चंदनाची उदबत्तीही लावू शकता, ती सुद्धा शक्यतो केमिकल फ्री वापरा. कितीतरी नैसर्गिक धूप सुद्धा आज बाजारामध्ये उपलब्ध आहेत. नैसर्गिक घटकांपासून ते धूप बनवले जातात. त्या प्रकारचा एखादा धूप तुम्ही वापरू शकता आणि तुमचं घर सुगंधित ठेवू शकता. घर स्वच्छ, नीटनेटकं आणि सुगंधित ठेवलं तर घरामध्ये वातावरण सकारात्मक होतं. घरात प्रवेश केल्या केल्याच मन प्रसन्न होऊन जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घर छोटं असू द्या नाहीतर मोठं, अगदी एक खोलीचं घर असेल पण ते जर नीटनेटकं ठेवलेलं असेल सामान आणि स्वच्छता तिथे असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या मनाला शांती मिळते. आणि घर मोठं असेल पण ते अस्ताव्यस्त असेल, त्या घरामध्ये काहीही व्यवस्थित ठेवलेलं नसेल, स्वच्छता नसेल तर अशा घरामध्ये 5 मिनिटंसुद्धा थांबावं वाटत नाही. म्हणून आपलं घर कसं असावं तर अगदी 3 मुद्दे आहेत: स्वच्छ, नीटनेटकं आणि सुगंधित. आता तुमच्या घरामध्ये सकारात्मकता यावी यासाठी तुम्ही तुमच्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या दारामध्ये एक असं घंगाळं ठेवू शकता. त्यामध्ये पाणी भरून सुगंधित फुलं त्यामध्ये टाकू शकता.
पण ही फुलं रोज बदलायची आहेत, सुकलेली फुलं मात्र त्यात ठेवायची नाही. हा एक vastu उपाय आहे. त्यामुळे सुद्धा घरात प्रवेश करतानाच त्या फुलांकडे बघून मन प्रसन्न होतं. दिवसभर दमून भागून आलेला जीव जेव्हा घराच्या दारातनं प्रवेश करतो आणि त्याला नजरेला ही सुगंधित फुलं पाण्यामध्ये तरंगताना दिसतात, तेव्हा त्याचं मन कुठेतरी शांत होतं. आणि मग घरात आल्यानंतर कुठल्याही गोष्टीला प्रतिक्रिया देताना ती व्यक्ती तीव्र होत नाही, कारण मन आधीच शांत झालेलं असतं. नाहीतर बऱ्याचदा आपण पाहतो, घरातली व्यक्ती बाहेरनं काम करून आली, आपण त्यांना काही सांगायला गेलं की त्यांची प्रचंड चिडचिड होते. म्हणून घराचं मुख्य प्रवेशद्वार हे अतिशय महत्त्वाचं आहे की येणाऱ्या व्यक्तीचं मन शांत आणि प्रसन्न झालं पाहिजे. प्रवेशद्वारातनं आत येताच व्यक्तीला कुठेतरी आपण आपल्या घरामध्ये आल्याचं समाधान मिळालं पाहिजे. त्यासाठी दारामध्ये रांगोळी अवश्य काढावी, दाराला तोरणही लावलेलं असावं, आपलं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ असावं आणि या प्रकारे फुलंसुद्धा तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये एका भांड्यामध्ये ठेवू शकता. याबरोबर तुम्ही तुमच्या घरामध्ये सगळी मंडळी मिळून वर्षातनं एकदा एखादा उपक्रम राबवू शकता. म्हणजे एखाद्या अनाथ आश्रमामध्ये तुम्ही जाऊन काही वस्तू दान करू शकता आणि या कृतीमध्ये सगळ्या सदस्यांचा समावेश हवा. मग छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या हाताने आपल्याला तिथे दान करायचंय असा उपक्रम करा किंवा एखाद्या मंदिरात जाऊन आपलं कुटुंब स्वच्छता करणार आहे असा उपक्रम करा. जेव्हा कुटुंब एकत्र होऊन असं एखादं काम करतं तेव्हा कुटुंबामधील वादविवाद आपोआप दूर होतात. त्यांना एकत्र येऊन हे काम करताना एकमेकाच्या आधाराची, एकमेकाच्या सपोर्टची जाणीव होते आणि मग एकमेकांच्या चुका पोटात घेणं हे सवयीचं होऊन जातं आणि एकमेकांमध्ये चांगले प्रेमबंध निर्माण होतात.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.